आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी बिझनेस संधी जी तुम्हाला स्वतःचं साम्राज्य उभारायला मदत करेल. मीन कंपनीची मिनी फ्रँचायझी. मिनी फ्रँचायझी म्हणजे काय? ही आहे तुमची स्वतःची कंपनी, पण मागे असेल मीन कंपनीची संपूर्ण टीम, प्रॉडक्ट्स, सर्व्हिसेस आणि 24 तास 7 दिवस सपोर्ट. म्हणजेच रिस्क कमी, कमाई जास्त. इथे तुम्हाला मिळतात 64पेक्षा जास्त सेक्टर्समध्ये बिझनेस करण्याचे अधिकार, 22पेक्षा जास्त business solutions, advertising, marketing, technology, leads, clients आणि नेटवर्किंग सगळं. यासोबत AI आणि NLP based system, जी लीड्स मॅनेजमेंट आणि क्लायंट फॉलोअप ऑटो पायलटवर चालवते. मीन कंपनी तुम्हाला देते पूर्ण training, professional plus personal management guidance, team structure support, office team, work from home team, front end, backend, business development आणि व्हेंडर असोसिएट्स. सर्व टीमचे पेमेंट करते कंपनी आणि तुम्ही करता बिझनेस मॅनेजमेंट. फ्रँचायझी सोल्युशन्समध्ये आहेत 100पेक्षा जास्त मॉडेल्स, 350पेक्षा जास्त business options, make a deal solutions, खरेदी, विक्री, rent, trading, wealth money solutions, loan, finance, insurance आणि मल्टिपल इन्कम सोर्सेस. सोबतच 34पेक्षा जास्त NGO projects आणि सोशल फ्रँचायझी संधी. आता कमाईबद्दल बोलूया. महिन्याला 1 लाख ते 5 लाखांपर्यंतची कमाई. त्यासोबत regular income, royalty income, team management income, bonus आणि कॉर्पोरेट इन्सेंटिव्ज. फिक्स इन्कम ऑप्शनही उपलब्ध आहे. ही संधी कोणासाठी आहे? बिझनेसमॅन, उद्योजक, नोकरी करणारे, स्टुडंट्स, हाऊसवाईफ, फ्रीलान्सर्स, अगदी रिटायर्ड लोकसुद्धा यात सामील होऊ शकतात. मग सुरुवात कशी करायची? फक्त पाच स्टेप्स. कंपनीशी संपर्क करा, डॉक्युमेंटेशन पूर्ण करा, ट्रेनिंग घ्या, टीम आणि सिस्टम सेटअप करा आणि लगेच मार्केटिंग सुरू करा. मित्रांनो, ही आहे खात्रीशीर, प्रोफेशनल आणि प्रॉफिटेबल बिझनेस संधी.
AI plus NLP based system, company support आणि मल्टिपल इन्कम सोर्सेस सगळं मिळणार एका मिनी फ्रँचायझीमध्ये. आजच निर्णय घ्या आणि मीन कंपनीसोबत तुमचं स्वतःचं बिझनेस साम्राज्य उभारा.